एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या घटनेमध्ये किंवा मेमोरंडममध्ये जर सदर कंपनी ही शेतीविषयक उपक्रम राबविण्यासाठी स्थापन केली गेलेली आहे किंवा शेतीविषयक काम करणार आहे असे नमूद असेल व त्याला कंपनी रजिस्ट्रार यांनी मान्यता दिलेली असेल तर अशी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही शेतजमीन खरेदी करू शकते. अशा प्रकारच्या कंपनीचे संचालक हे जरी शेतकरी नसले तरी ते कंपनीसाठी शेतजमीन खरेदी करू शकतात, कारण कंपनी कायद्यानुसार एक नोंदणीकृत कंपनीवर कंपनीच्या घटनेमध्ये आणि कंपनीच्या मेमोरंडममध्ये जे उपक्रम सांगितलेले आहेत ते राबविण्याचे बंधनकारक असते. म्हणूनच एखाद्या कंपनीचा उद्देश हा बाग तयार करणे किंवा बाग काम करणे किंवा सोयाबीन लागवड करणे असे असू शकते. तसेच भविष्यात जर कंपनी बंद झाली तरी देखील कंपनीची जी शेतजमीन आहे ती शेतकरी नसलेल्या व्यक्तीला विकता येणार नाही, ही एक महत्त्वाची बाब आहे. कारण अशा कंपनीचे शेतीविषयक उपक्रम हे कंपनी अस्तित्वात असेपर्यंत लागू असतात. तसेच अशा कंपनीच्या संचालकांना आपोआप शेतकरी म्हणून मान्यता मिळणार नाही. तसेच कंपनीच्या संचालकाचे वारस हे त्या शेतजमिनीवर हक्क सांगू शकत नाहीत.